संत संगी याचा वास सर्व काळ. म्हणजे संतांचे विशेष या ठिकाणी असताना विशेषपणा या ठिकाणी दाखवलेला आहे. मग का आपल्यामध्ये त्याच्यामध्ये काय फरक? संत महात्म्याला बी डोळे आहेत, बरोबर आहे ना? आहेत का? तुम्हाला मला डोळे आहेत, संताला कान आहेत, आपल्याला बी कान आहे. हा? संत महात्म्यामध्ये त्यांना हात आहेत, आपल्याला पाय. मग बदल काय? मग संत विशेष का? संतच विशेष का या ठिकाणी सांगितलं तुम्ही, आम्ही का विशेष नाही?
तुका म्हणे जीव भाव देवा पायी.
मध्ये आपल्यामध्ये फरक काय आहे?
संत नवती जगा मानसाच्या सारिखे, संत नवती जगा मानसाच्या सारिखे.
संत नवती जगा मानसाच्या सारिखे, संत नवती जगा मानसाच्या सारिखे.
पहिला गंगा म्हणून लिंगा. संत नवती जगा मानसाच्या सारिखे, संत नवती जगा मानसाच्या सारिखे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.